ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय आणि प्रेमळ बंधू भगिनींनो, आजचं वाचन एकदम सुंदर आहे. दोन वाचन आहेत. आपल्या वाचनामध्ये, शब्दामध्ये आपण जेव्हा बोलतो, प्रभूने येशूने पण सांगितलं, जेव्हा तुम्ही बोलताय ना तेव्हा हो किंवा नाही एवढंच बोलायचं. Praise the Lord. आज कामाला जाणार? हो. कामाला जाणार नाही, मला काहीतरी काम आहे, ते नाही उत्तर. हा किंवा नाही एवढंच सांगायचं सगळ्यात प्रथम. आणि आजच्या वाचनामध्ये सांगितलं, आम्ही देवाच्या वचनाला होकार दिलेला आहे. Praise the Lord. आम्ही देवाच्या वचनाला आमेन बोललोय सांगितलं. काय बोललोय? Very very important. देवाच्या वचनाला मी होकार दिलाय. बोला. आजच्या पहिल्या वचनामध्ये आपल्याला सांगायचंय, प्रभूच्या वचनाला मी आमेन बोलतो. बोला सर्वजण, प्रभूच्या वचनाला मी आमेन बोलतो. प्रभूच्या वचनाला मी पवित्र मातेप्रमाणे बोलतो. मी प्रभूच्या वचनाचा दास आहे. तुझ्या वचनाप्रमाणे माझ्या बाबतीत होवो, माझ्या जीवनात घडो. सुरुवातीला आपण सुंदर गीत गायलं, ते काय होतं? प्रारंभी शब्द होता. बोला सर्वजण. शब्द देवासह होता, शब्द देव होता, शब्द देव आहे, शब्द देव चिरकाळ असेल. म्हणून शब्द खूप महत्वाचे आहेत. आपलं तोंड साफ करा. गुटखा नाही, त्याने नाही, आपलं तोंड साफ करायचं आहे. जेव्हा आपण डॉक्टरकडे जातोय, डॉक्टर विचारतो तुमची जीभ दाखवा. <laughs> काय बघतो डॉक्टर? डॉक्टरकडे जाताय तुम्ही आजारी पडल्यानंतर कुठे जातो आपण? डॉक्टर काय दाखव, काय बोलतो, काय दाखवा तुमची, म्हणजे वाकुल्या करा असा है ना, जीभ दाखवा. का तो जीभ बघून सांगतो तुमच्यात काय प्रॉब्लेम आहे. Praise the Lord. म्हणजे तुमच्या तोंडामध्ये जर चांगले वचन असतील तर तुम्ही आजारी पडणार नाही. Praise the Lord. तुमच्या तोंडामध्ये जर प्रभूची वचनं असेल तर तो आजार येणारच नाही. Praise the Lord. आणि तुमच्या जीवनामध्ये आजार कशामुळे? कारण तुमची जीभ बहुत कडू आहे. कडू जीभ आहे. कशी? खारट जीभ आहे. Praise the Lord. तर आजच्या वाचनामध्ये सांगूया, येशूने सांगितलं तू जगाचं मीठ आहे, तू पृथ्वीचं मीठ आहे. सांगितलं. काय सांगितलं येशूने? तू पृथ्वीचं मीठ आहे. आपण सगळे समुद्राच्या बाजूला राहतोय. मिठाचे आगर मी बघितलेले आहे, मोठमोठे असतात मिठाचे आगर, मिठागर. आणि मीठ किती लागतं? थोडंच लागतं. पण आपण चवदार मीठ आहे की बेचव मीठ आहे हे महत्वाचं आहे. मी कोणतं मीठ आहे, चवदार की बेचव? हा, बेचव पायाखाली तुडवलं जात आहे. मग आपण विचार, अरे मला लोक पायाखाली का तुडवतात? कारण मी बेचव झालोय म्हणून. Praise the Lord. कधी कधी आपल्या जीवनात वाटतं, अरे लोक मला पायाखाली तुडवतात बरं का, माझी कोणी व्हॅल्यूच करत नाही. का? कारण माझ्या तोंडात खारटपणाच नाही.
व्हेरी महत्वाचं आहे. खारटपणा असणं म्हणजे काय? आपल्या तोंडामध्ये प्रभूची वचनं असणं म्हणजे मिठाचा खारटपणा. आपल्या तोंडामध्ये कोणती वचनं आहेत? आपल्या तोंडामध्ये प्रभूची वाणी आहे का? प्रभूचे वचन आहेत का? येशूने सांगितलं, तू पृथ्वीचं मीठ आहेस. पण मिठाचा खारटपणा गेलेलं मीठ आहे की मिठामध्ये खारटपणा असलेलं मीठ आहे? आणि थोडंच मीठ लागतं, <laughs> जास्त नाही. जिभेवर ताबा सर्व सुखदाता. थोडक्यात बोलावे, थोडक्यात समजावे, थोडक्यात समजावे. जिभेवर ताबा सर्व सुखदाता. बोला सर्वजण, जिभेवर ताबा सर्व सुखदाता. जिभेवर ताबा सर्व सुखदाता. आणि म्हणून माझ्यामध्ये खारटपणा आहे की मी खूपच खारट आहे. काय काय लोक खूप खारट असतात, त्यांच्याजवळ जाऊशीच वाटत नाही. काय काय लोकांच्या तोंडातून वास येतो, ते दात घासत नाही म्हणून नाही, त्यांच्या तोंडामध्ये फक्त नकारात्मकता भरलेली आहे, पॉयझन आहे तोंडामध्ये, म्हणून तोंडाचा वास येतो. Praise the Lord. आणि त्यांना ते माहित पण नाही माझ्या तोंडाचा वास येतोय. मग तुम्ही ब्रश करा, माउथ फ्रेशनर टाका. Praise the Lord. माझ्या तोंडातून चांगला सुवास येतोय की घाण वास येतोय ते महत्वाचं. Praise the Lord. तोंडातून घाण वास येत असेल तर साफ करा, प्रभूच्या वचनांनी शुद्ध होणार. Praise the Lord. कारण प्रभूचं वचन सांगतंय, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे. बोला सर्वजण. लूकचं शुभवर्तमान अध्याय 4, प्रभूचं वचन सांगतंय, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे. बोला. त्याने मला अभिषिक्त केलंय. कशासाठी? हा, very very important. Come to this point. हे वचन माहिती आहे तुम्हाला? वचन काय सांगतंय? परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलाय. बोला सर्वजण. त्याने मला अभिषिक्त केलंय. कशासाठी? कशासाठी माहिती आहे तुम्हाला? कशासाठी आलाय प्रभूचा आत्मा? आलाय की नाही? का देवचार आलाय? कोकणीत देवचार म्हणतात त्याला. आपण झपाटलेलो आहे की पवित्र आत्म्याने भरलोय? महत्वाचं आहे. कशाने भरलोय? मी झपाटलेलो आहे की पवित्र आत्म्याने भरलेलो आहे? आणि मग परमेश्वराचा आत्मा कशावर आलाय? माझ्यावर आलाय. कशाला आलाय? वाचा, कशाला आलाय वाचू आपण. लूकचं शुभवर्तमान अध्याय 4 ओवी 16, 17, 18 वाचा. परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे. बोला सर्वजण. त्याने मला अभिषिक्त केलं आहे ज्याला पवित्र आत्म्याचा, ज्याला पेंटेकॉस्टचा अनुभव करायचा असेल, त्याने सकाळी उठल्या उठल्या दररोज बोलायचं 33 वेळा, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे, त्याने मला अभिषिक्त केलेला आहे. परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे, त्याने माझं अभिषिक्त केलंय. हे असं दररोज दररोज बोलल्याने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पेंटेकॉस्टचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे. Praise Lord. Repeat केल्याशिवाय फुकट काहीच मिळत नाही कोणाला. Praise Lord. फुकट काहीच मिळत नाही. फुकट फक्त ते मीठ मिळणार किलोवर. Praise Lord. जर आपल्याला पवित्र आत्मा पाहिजे, जर आपल्याला बरं व्हायचंय, जर आपल्याला आजारातून बाहेर यायचं, तर मी तुम्हाला वचन देणार. जर त्या वचनांच्या जर तुम्ही गोळ्या खाल्ल्या, म्हणजे वचन पुन्हा पुन्हा जर रिपीट केलं, तर तुमचा त्या वचनावर विश्वास बसणार आणि वचन तुम्हाला बरं करणार.
मी एमिला केविन दिसा, राहणार मर्सेस. मी 2023ला इथे आलेली होती माझ्या पायाच्या प्रॉब्लेममुळे, पण मला ते आलं आधार मिळाला नाही. पण आता 3 दिवस झाले मी इथे आलेली आहे. माझा पाय दुखतोय म्हणून मला सिस्टर अल्फी लिफ्टमध्ये वरती नेतं, वरून खाली आणत होत्या. पण आज सकाळी मी स्वतःहून तिसऱ्या मजल्यावरून खालपर्यंत आली. माझ्या पायाला कुठलंच दुखणं झालेलं नाहीये. त्यामुळे मी देवाला धन्यवाद देते, फादर बेनी तसेच सर्व सिस्टरांचे आभार मानते, अमलाईचे आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद देते. Thank you Jesus, praise Jesus, hallelujah Jesus.
प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र व पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो.
पायाच्या गुडघ्याच्या भागामध्ये सुजन आणि दुखणे, काही लोकांना फक्त सुजन, काही लोकांना दुखणे, असे त्रास असलेले अनेकांना प्रभू स्पर्श करत आहे. ॲसिडिटीमुळे त्रासातून जाणाऱ्या अनेकांना प्रभू आशीर्वादित करत आहे. असे कोणतरी आहे ज्यांना थोडा काहीतरी खाल्लं तर लगेच जुलाब येत आहे, जुलाबाचा त्रास जबरदस्त आहे, असे त्या व्यक्तींना येशू आता आशीर्वादित करत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांना काही परिस्थितीतून बाहेर येणे कठीण आहे, तरी तुम्ही आता आज दिवसभर तुम्ही प्रार्थना केली आहे, येशू तुम्हाला आज अभिनंदन देत आहे. कारण काही वाईट सवय आणि काही वाईट गोष्टी येशूच्या कृपेने त्यातून तुम्हाला सुटका लाभली आहे. आपण एक जोरदार टाळी येशूला. हालेलुया.
एका डोळ्याला दुखणं येत आहे, एक डोळा लालसर होत आहे, असे त्रास असलेल्या व्यक्तीला येशूने आशीर्वाद दिलेला आहे. छातीचा निम्मा छाती, छातीचा अर्धा भाग आणि तिथून खालच्या पोर्शन मध्ये त्रास खूप होत आहे असे कोणाला तरी प्रभूने आता स्पर्श केलेला आहे. मानेच्या खाली खांद्याच्या वरच्या भागामध्ये खूप दुखत आहे असे कोणाला तरी प्रभूने स्पर्श केलेला आहे. पाहिजे तसे श्वास भेटत नाही म्हणून त्रासातून जाणाऱ्या कोणाला तरी प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. लघवीच्या संबंधामध्ये खूप त्रास होत आहे अशा कोणाला तरी प्रभूने आता स्पर्श केलेला आहे. काही लोकांना प्रभू सांगत आहे, तू मागायच्या अगोदर तुझी गरजा मी जाणून आहे, मी तुला आशीर्वाद देतोच देतो. हालेलुया. घरातील वृद्ध आई वडिलांसाठी प्रार्थना करणाऱ्या कोणतरी इकडे आहे, त्यांच्या प्रार्थना परमेश्वर ऐकत आहे. आता आपण साक्रमेंतातील येशूचा आशीर्वाद स्वीकार करूया. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबियांना आशीर्वाद देवो. आमेन.